नमस्कार, मी वैद्या Pallavi Satishrao Thote, MD in Ayurveda, PhD scholar, MA psychology scholar, Punarvasu Ayurveda clinic व पंचकर्म चिकित्सालय, मानेवाडा, नागपूर येथे फाउंडर व डायरेक्टर म्हणून कार्यरत आहे. मार्च 2021 मध्ये आम्ही पुनर्वसू आयुर्वेद क्लिनिक व पंचकर्म चिकित्सालयाची स्थापना कोविड रुग्णांना आयुर्वेद चिकित्सेद्वारा बरे करण्याच्या उद्देशाने करण्यात आली. मला सांगण्यात आपणास अत्यंत गौरव होत आहे की आम्ही 1000हून अधिक रुग्णांना आयुर्वेद चिकित्सेद्वारा बरे केले व कुणालाही कसल्याही प्रकारचे पोस्ट कोविड कॉम्प्लिकेशन आजतागायत आढळले नाही. त्यासोबतच आम्ही गॅस्ट्रायटिस, पॅनगॅस्ट्रायटिस, इसोफजायटिस म्हणजेच आतड्याच्या आतल्या भागात, अन्ननलिकेच्या आतल्या भागात किंवा पोटाच्या आतल्या भागात सुजन आल्यास आम्ही त्या रुग्णांना यशस्वीरित्या बरे करतो. त्यासोबतच स्त्री विकारामध्ये PCOD, fibroid, पांढरे पाणी जाणे, वंध्यत्व, रजोनिवृत्ती म्हणजेच मेन्सेस नंतर होणारे कॉम्प्लिकेशन आम्ही यशस्वीरित्या बरे करतो. त्यासोबत
आवाज, आवाज, आवाज.
माईक चालू करा.
आवाज, माईक, माईक.
चिकित्सालयात आपण आल्यास आपल्याला होलिस्टिक अप्रोचनी म्हणजेच आपल्याला पूर्ण शरीराची आपल्या चिकित्सा केली जाईल, न केवळ आजाराची. त्यामुळे एक सोबतच एका आजारासोबत अनेक विकार आपले बरे होतात. त्यामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट न मिळता साईड बेनिफिट मिळतो व योग्य जो माफक दरात चिकित्सा केली जाते. आम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असल्यास आपण 9637976004 या नंबरवर संपर्क साधावा व गुगलवर आमच्या चिकित्सालयाचे जसे की पुनर्वसू आयुर्वेद क्लिनिक व पंचकर्म सेंटर, मानेवाडा, नागपूर असे सर्च केल्यास आमच्या रुग्णांचे तुम्हाला रिव्ह्यूज मिळतील व कशा प्रकारे ते योग्य तऱ्हेने ठीक झाले आहे हे आपल्याला अनुभवास मिळेल. Thank you.